हे पहा, आपलं सुपर टेस्टी असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे, मस्त कांदा आणि कोथिंबीरीसोबत. तुम्हाला जर हे वांग्याचं भरीत आवडत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, कारण सिंहगडावरची पद्धत आहे ही. आणि आवडलं असल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पूर्वी आम्ही गेलो होतो पुण्याला फिरायला आणि तिथं गेलो तेव्हा आणि जेव्हा भूक लागली तर डबे उघडले, मीन्स जेव्हा भूक लागली आणि डबे जेव्हा शोधले तर बॅगमध्ये डबेच नव्हते. मग आम्ही तिथल्याच एका हॉटेलचं वांग्याचं भरीत खाऊन बघितलं, ते इतकं टेस्टी होतं, इतकं छान लागत होतं ते, काहीतरी वेगळं. तर मी सहज त्या व्यक्तीला रेसिपी विचारली, तर ते म्हणे मॅडम मी बनवतोच आहे फ्रेश तुमच्यासाठी, तर तुम्ही बघूनच घ्या. तर मी ते बघितलं तर म्हटलं तुमच्यासमोर ते शेअर करावं, म्हणून मी ते वांग्याचं भरीत तुमच्यासमोर शेअर करत आहेत. तर मी असे हे थोडेसे निब्बर टाईपचे वांगे घेतलेले आहे, तुम्ही कवळे घेऊ शकता, कशाही पद्धतीचे वांगे घ्यायला सांगितले होते त्यांनी. त्याला काय करायचं आता, हे वांगे आता धुवून मी सुकून ठेवले. आता त्याला छुरीनं मधून असं कापायचं. हे जवळपास 300 ग्राम आहेत वांगे. हे असे चाकून कापून ठेवायचं आणि एकीकडे पॅनमध्ये तेल ठेवायचं आणि बघायचं पण की याच्यामध्ये काही किडलेलं वगैरे आहे की नाही आहे. अशा पद्धतीने सगळे वांगे असेच करायचे आहे आणि आपले हे वांगे दांडीसहित टाकायचे आहेत. याचे काटे देखील काढून ठेवलेले आहेत मी, तर तुम्ही पाहू शकता. सर्व वांगे असेच कापून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे पहा, मी सगळे वांगे अशा आतून कापून घेतलेले आहेत, ते चार भाग केल्यासारखे कापलेले आहे, जसं आपण भरवा वांगं करतो तसं. आता मी तुम्हाला पुढची प्रोसिजर सांगते. हे पहा, मी गॅसवर एक पॅन ठेवलेलं आहे आणि आता ते तेल तापलेलं आहे, त्याच्यात तेल टाकलं, तेल तापलेलं आहे ते. आता ही जी वांगे आपण जे कापलेली होती ना, ती अशी एक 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 चांगलं तापू द्यायचं आणि एक एक वांगे त्याच्यामध्ये असे सोडायचे. थोडंसं सांभाळून करायचं, कारण की थोडंसं पाणी जर असतं ना उडायला असतं त्यामुळे. हे पहा, कढईमध्ये आपले पूर्ण वांगे बसलेले आहेत पूर्णपणे. आता त्याला गाराच्या साहाय्याने किंवा कशाने थोडं थोडं हलवत राहायचं.
तर त्यावेळेस काय करायचं, हे जे खालचे जे आहेत त्याचे दांडीकडचा भाग, तर ते थोडा तेलामध्ये असं दाबायचा, जेणेकरून ते बी थोडंसं छान शिजतं. हे पाहता आपले वांगे शिजलेले आहेत. चाकू टाकून बघू आपण त्याच्यामध्ये. हां, चाकू व्यवस्थित जात आहे, म्हणजे आपलं शिजलेलं आहे. आता ते उतरून घेऊ आपण. हे पहा, अशा पद्धतीनं आपले पूर्ण वांगे शिजलेले आहेत. चाकू पण व्यवस्थित जात आहे आणि सुगंध पण खूप टेस्टी येत आहे, काहीतरी वेगळा. आपण नेहमी जसे करतो ना तसे करण्यापेक्षा जर असं जर करून बघितलं ना एकदा, तर तुम्ही बघा किती लाल लाल मस्त दिसत आहे. एकदा जर करून बघितलं तुम्ही तर तुम्हाला टेस्ट करून नक्कीच समजेल त्याची कशी आहे कशी नाही. तर आता हे मी एका प्लेटीत काढून घेतले. आता काय करू आपण, फोडणी देऊ आता आपल्या याला भरीताला. तर त्या पॅनमधलं तेल मी थोडंसं कमी केलेलं आहे. हे पहा, पॅनमध्ये तेल टाकलं, ते तापलेलं आहे चांगलं. आता त्याच्यात थोडीशी मोहरी टाकू, त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकू. त्यानंतर कांदा मी असा लांब लांब कापलेला आहे तो टाकून घेऊ. याला चांगला तळू देऊ आपण कांद्याला थोडासा. आपला कांदा तळत आहे तो पण काय करू आपण, या वांग्यांना असं क्रश करून घेऊ थोडं थोडं, जेणेकरून काय होईल आणि असं अर्धवट क्रश झालेलं वांगं खूप छान लागतं खायला, भरीत खूप छान होतं त्याचं. हे सगळे एका चमच्याने असे क्रश करून घ्यायचे एका प्लेटीमध्ये आणि या दांड्या अशाच ठेवायच्या, जसं की आपण काहीतरी चिकन खातोय असं फील झाला पाहिजे, असं ठेवायचं, कारण खात्या वेळेस खूप छान लागतं ते. हे पहा, मी असं थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तर आपला कांदा पण तळलेला आहे, पाहूया. तर हे पहा, आपला कांदा व्यवस्थित तळलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपण टाकू थोडीशी हळद, अर्धा चमचा, मस्तपैकी हलवून घेऊ. त्याच्यानंतर हे पहा, मी हिरवी मिरची अशी लसण आणि हिरवी मिरची अशी कुटून ठेवलेली होती, ते पण याच्यात टाकून देऊ तळण्यासाठी. मिक्सरमध्ये काढण्यापेक्षा जर ठेचली ना ती, त्याचा फ्लेवर वेगळाच येतो, एक मस्त फ्लेवर येतो त्याचा. त्याच्यामुळे काय करायचं तुम्ही, हिरवी मिरची ही लसूण टाकून ठेचायची कधी शक्यतो खलबत्त्यामध्ये. तिला छानपैकी तळू देऊ आपण. चांगली तळलेली आहे. आता माझ्याकडं कांदा लसूण मसाला होता, कांदा लसूण मसाला आणि कढीपत्ता तो टाकून देऊ आपण याच्यामध्ये.
कांदा लसूण मसाल्यामध्ये पण तिखट असतं, त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. त्यानंतर काय करू, मी एक टोमॅटो कापलेला होता तो पण टाकून देऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. टोमॅटो चांगला क्रश झालेला आहे. आता आपण खलबत्त्यामध्ये शेंगदाणे थोडेसे कुटले होते तर ते टाकून देऊ. ते थोडेसे जाडसरच कुटलेले आहेत जे आणि भाजून कुटलेले आहेत विशेष म्हणजे. त्यानं काय होतं की खाता वेळेस मस्तपैकी एक एक घासाला मस्तपैकी लागतं, म्हणून शेंगदाणे टाकलेले आहेत. त्यानंतर काय टाकू आपण याच्यामध्ये, कोथिंबीर टाकू बारीक कापून ठेवलेली. गॅसला बाहेरचं वार लागत आहे, त्यामुळे खिडकी बंद करते. हे पहा, व्यवस्थित कोथिंबीर पण तळलेली आहे. आता हे जे वांग्याचं हे होतं ना, आपण क्रश केलेलं वांग, तर ते सुद्धा याच्यात टाकून देऊ. मस्तपैकी हलवून घेऊ. आपण आपलं जे घरी वांग करतो ते तर चवदार होतच ते, पण काहीतरी वेगळं, म्हणजे हे जे वांगे आपण तळून तळून जे वांग्याचं भरीत केलं ना, त्याची चवच वेगळी आहे. मी एकदा करून बघितलं, खूप छान लागलं, तर म्हटलं ही रेसिपी इतरांसोबत शेअर करावी. हे पाहता अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत एकदम रेडी झालेलं आहे. सर्व करते मी आता या प्लेटमध्ये. हे पहा तर आपलं खूप छान असं वांग्याचं भरीत बनलेलं आहे. खूपच सुगंध तर खूपच सुंदर येत आहे. काहीतरी युनिक पद्धतीने केलेलं आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आवडलं असलं तर इतरांना शेअर देखील करा. आणि हे बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा तांदूळाच्या भाकरीसोबत कशासोबतही खायला खूप टेस्टी लागतं हे, तर तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.